नांदेडचा ऐतिहासिक नंदगिरी किल्ला मागील काही वर्षापासून स्वतःच्या ओळख आणि अस्तित्वासाठी झगडत होता. आज हा नंदगिरी किल्ला माननीय उपअधीक्षक श्री सूरज गुरव या सरांच्या पदार्पणाने या ऐतिहासिक किल्ल्याचा कायापलट झाला. माननीय उपअधीक्षक श्री सूरज गुरव सरांनी नांदेडच्या इतिहासप्रेमी युवकांना सोबत घेऊन एक ग्रुप तयार केला आणि नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदारांनी मागील 6 महिन्यापासून अथक परिश्रम करून किल्ल्याची साफसफाई केली आणि पुन्हा एकदा नंदगिरीचे ऐतिहासिक वैभव पुन्हा नांदेडकरांच्या भेटीसाठी सज्ज झाले आहे. दिनांक 21 ते 22 डिसेंबर 2023 रोजी शस्त्र प्रदर्शन ठेवण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये शिवकालीन शस्त्र तसेच आधुनिक पोलीस दलाचेही शस्त्र शालेय विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आले, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपला इतिहास आणि शस्त्रांची माहिती मिळावी आणि नंदगिरी किल्ला नांदेडच्या घराघरापर्यंत पोहोचावा. या बातमीचे वृत्तसंकलन Suraksha 24 news चॅनलचे नांदेड जिल्हा संपादक भूमेश्वर दुधलवाड यांनी केले.
बड़े बड़े तोप रहते हैं, उसको चलाने के लिए गोले डाल के उसको फायर करा जाता है. यह बंदूक.
डायरेक्ट बोलायचं घर घर इथं मध्ये या.
नमस्कार, आम्ही नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार मागील 4 ते 5 महिन्यापासून या नांदेडच्या नंदगिरीच्या परिसरात स्वच्छता मोहिमेचं काम करतात. या किल्ल्याचं संवर्धन करणं, या किल्ल्याचं जतन करणं, याचा पूर्ण वसा या संघटनेनं, या मुलांनी उचललेला आहे. या किल्ल्याची प्रचिती व्हावी आणि हा किल्ला सर्वदूरपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून आम्ही दिनांक 21/12/2023 व आज दिनांक 22/12/2023 या 2 दिवसात आमच्याकडील एक व्यक्ती, जो की नांदेडच्या नंदगिरी किल्ल्याचा किल्लेदार आहे, त्याने शिवकालीन शस्त्र, निजामकालीन शस्त्र म्हणजे पुरातन आणि ऐतिहासिक शस्त्रांचं साठवण करून जतन करून ठेवलेली आहे. त्या शस्त्रांचं व नांदेड जिल्हा पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमानाने शस्त्र प्रदर्शन हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. मागील 60 वर्षाच्या अगोदर ह्या किल्ल्याचं जे स्वरूप आहे तो स्वरूप परत प्राप्त करण्यासाठी आमची ही धडपड आहे. आम्ही नांदेडच्या नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार, एक प्रेरणास्त्रोत म्हणजे आमचे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP Shri Suraj Gurav साहेब यांच्या हाकेला साथ देऊन आम्ही हजर इथे झालो आहोत आणि जमलो आहोत. आणि आमचं टार्गेट आहे की या नांदेडच्या नंदगिरी किल्ल्याला पुन्हा एकदा त्याचं वैभव प्राप्त करून द्यावे. याकरिता आम्ही शासन स्तरावरही आमचा प्रयत्न चालू आहे. आमचं आव्हान आहे सर्व जनतेला की आपण या किल्ल्यावर यावे, या शस्त्र प्रदर्शनाचा लाभ घ्यावा व आमच्या कार्याला केलेल्या कार्याचं कौतुक करावं. धन्यवाद.